गेली 5 दिवस मुंबईमध्ये मराठा आंदोलन सुरू आहे आणि गेली 4 दिवस मुंबईतला दक्षिण मुंबईतला विशेष करून जो परिसर आहे म्हणजे जे जे फ्लायओव्हर ब्रिज असेल आणि ते मुंबई महानगरपालिकेचा समोरचा परिसर असेल, या संपूर्ण परिसराला मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांनी पूर्णपणे वेढा घातला होता. एवढंच काय तर हा संपूर्ण जे जे परिसर असेल तर हा मुंबई महानगरपालिकेकडे जाणारा रोड आहे, हा पूर्णतः गेली 4 दिवस बंद होता. इथं फक्त आणि फक्त मराठा आंदोलकांच्या गाड्या, मराठा आंदोलक एवढंच हे चित्र जे आहे तिथे आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि आता जर आपण पाहिलं त्या रस्त्यावरून जवळपास गाड्या ज्या आहेत मराठा आंदोलकांच्या आणि मराठा आंदोलक यांना दोघांनाही इथून बाजूला करण्यात आलेलं आहे. अजूनही काही गाड्या या मुंबई महानगरपालिका ते जे जे फ्लायओव्हर ब्रिज इथपर्यंत काही मराठा आंदोलकांच्या गाड्या आहेत, पण पोलीस त्यांना विनंती करून या गाड्या ज्या आहेत त्या बाहेर काढत आहेत. एक प्रकारे या परिसराने मोकळा श्वास घेतला असं बोललं जातंय, कारण गेली 4 दिवस त्या संपूर्ण परिसरामध्ये फक्त आणि फक्त मराठा आंदोलक त्यांच्या गाड्या होत्या. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये काल जी सुनावणी झाली, या सुनावणीनंतर तात्काळ मुंबईतला दक्षिण मुंबई हा परिसर जो आहे म्हणजेच जे जे फ्लावर ब्रिजपासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि त्यानंतर हुतात्मा चौक, मुंबई महानगरपालिका, मेट्रो जंक्शन या सगळ्या मेट्रो सिग्नल जो आहे या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे गाड्या उभ्या करण्यात आल्या होत्या त्या गाड्या तात्काळ काढाव्यात असे निर्देश, असे आदेश काल मुंबई उच्च न्यायालयाने दिले होत्या. मुंबई उच्च न्यायालयामध्ये काल जेव्हा सुनावणी झाली तेव्हा सुनावणी दरम्यान ही माहिती मुंबई पोलिसांकडून दिली गेली की जवळपास 45 ते 50 हजार मराठा आंदोलक जे आहेत ते या मुंबईतल्या दक्षिण मुंबई परिसरामध्ये आलेले आहेत. 5,000 आंदोलकांना परवानगी दिली होती आणि त्याच पद्धतीनं 1000 ते 1,500 गाड्यांना परवानगी दिली होती. मात्र जवळपास 11,000पेक्षा जास्त गाड्या ज्या आहेत या दक्षिण मुंबईमध्ये आणण्यात आल्या होत्या आणि यामुळे फ्रीवे असेल, हा जे जे फ्लावर ब्रिज असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा चौक असेल, मुंबई महानगरपालिकेचा चौक असेल, मेट्रो सिनेमाचा चौक असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलक त्यांच्या गाड्या आणि ते स्वतः होते. यामुळे इथं मोठ्या प्रमाणात गेली 4 दिवस कोंडी होती, एकही गाडी इथून जाऊ शकत नव्हती. पण काल मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आणि ही सगळी जो आदेश न्यायालयाने दिला आहे तो आदेश manoj jarange patil त्यांच्या कोर कमिटी टीमपर्यंत पोहोचल्यानंतर तिथूनही विनंती करण्यात आली आणि या सगळ्या विनंतीला मान देत त्याच पद्धतीनं मुंबई पोलिसांनी या सर्व आंदोलकांच्या गाड्या आणि त्यांना इथून आत्ता पाहायला आपण जसं पाहतोय की या सगळ्यांना इथून आता दुसरीकडे पाठवलेलं आहे. त्यामुळे मुंबईतला हा दक्षिण मुंबईचा मुख्य परिसर जो आहे त्याने आता मोकळा श्वास घेतला आहे असंच म्हणावं लागेल. ब्युरो जर्नलिस्ट सचिन कुबडेसह अजित मांढरे, News 18 Lokmat, Mumbai.